तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी आता आलतो कोट्यावर आणि कोट्यावर आल्या आल्या पहिलं माझं काम असतं ते म्हणजे कोंबड्यावाला खायला टाकायचं. आणि आता मी जायला लागलो शेडमध्ये, कारण कोंबड्या शेडमध्येच असते. तर कोंबड्यावाला मी मगाशी थोडं खायला टाकलेलं, पण आता अजून जरा जास्त टाकतो ह्यांना खायला. तर आता मी ह्यांना खायला टाकले. आणि इथं कुट्टी मिशन आहे, कुट्टी मिशनमध्ये एका उंदरानं घर केलंय. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये ही पिल्ली सध्या बघितली असतील, तेव्हा ही पिल्ली बारकी होती, आता बारकी पिल्ली आता ही मोठी झाली ते. ह्यांना पण खायला टाकले मी मगाशी. आणि तुम्ही हे वेल सुद्धा बघितला असेल, ही भोपळ्याचा वेल होता, याला भोपळा सध्या लागलाय मोठा. तर आता या भोपळ्याला बघून मला एक आयडिया सुचली आहे. तर इथे ही मोठा भोपळा आहे ना, आता इथे एक बारका भोपळा लागलाय. तर ह्याला आता आम्ही बाटली लावणार आहोत. आणि ती काय एकट्याचं काम नाही म्हणून मी या दोघाला बोलवलंय. तर आता ह्याला मी बाटली हुडकून बाटली लावतो. तर आता एक बाटली सापडली आम्हाला आणि आता ह्या बाटलीला पाडण्यासाठी एक कातर. तर ह्या भोपळ्याचा आता माप घेऊन आम्ही या बाटलीला हेच पाडून आता ही भोपळा त्यात बसवून ह्याला बाटलीला बांधून टाकणार आहोत. ही जी बाटली आता आम्ही घेतलेली ती ही बाटली पेट्रोलची निघली आहे, त्यामुळे आता दुसरी बाटली आणायला लावली आहे, तर ती घेऊनच यायला लागली. पण ही पेट्रोलची बाटली होती, आता ही बाटली आणली आहे पाण्याची. आता ह्याला कापून घेऊन लगेच बसवून टाकणार आहे. तर याचं माप घ्यावं लागणार आता पहिलं भोपळ्याचं, कारण मोठं झालं तर भोपळा या बाटलीतून बाहेर येऊ शकतंय. आणि ह्याला या बाटलीला बारकी वेज पण पाडायची ते, म्हणजे हवामध्ये जावी ह्या बाटली, नाहीतर भोपळा जळून पण जाऊ शकते एखाद्या वेळेस.
तर आत्ता बाटली हे करताना भोपळ्याला थोडं चिरलाय भोपळा, पण काय होत नाही एवढ्या ना. तर आता भोपळा बसवलाय बाटलीत, ह्याला आता काढत नाही मी बाहेर, ह्याला असं ठेवतो. आणि आता ह्याला तारा आणतो, म्हणजे ह्या बाटलीला आदर बांधण्यासाठी आपल्याला ताराचीच गरज आहे. आता तार आणली आता मी, पण या बाटलीला वेज पाडायचीच राहिली. पहिले मी आता वेज पाडून घेतो या बाटलीला, कारण ह्यातून हवा मध्ये जावी लागते. बाटलीला काय वेज पडना गेली, ती बाटली चपटी व्हायला लागली, त्यामुळं मी बाटलीचं टोपण काढलंय आता. आणि आता ह्याला तारानं बांधतो वर. आता मी लांबकी तार घेतली ह्यासाठी आता.
बाटलीला बांधलंय आता आदर. तर आता तुम्हाला 10 दिवसानं दाखवतोय भोपळा आता मोठा झालाय का वाळून गेलाय ते. तर मी आता सत्तूर घेतलाय आणि भोपळा मी कापणार आहे आता ही कोंबड्याला टाकण्यासाठी. तर ही भोपळा भाजीचाच आहे, पण ही निब्बर झाल्यामुळं मी ह्याला आता कोंबड्याला टाकणार आहे. आणि भाजीचा 2 भोपळा असते, तर एक लांबका असते आणि एक गोल असते. ही मी लावलेला गोल भोपळा होता, ही भाजीसाठी चांगला असते, पण आता ही निब्बर झाल्यामुळं मी कोंबड्याला टाकणार आहे बारीक करून. कट कर. ये मध्ये. ये बाहेर जा, ये की तू पण. तर मी भोपळा आणल्या आणल्या कोंबड्या जवळ आलेला आहे, पण ही का नाही काय माहिती. सत्तूर सध्या कापता कापा नाही भोपळा. ही भोपळा निब्बर झालेला होता. कोंबड्या खायला लागले त्याला. मी अजून जरा बारीक करून तिकडं लांब टाकतो, म्हणजे सगळ्याला खाता येते. नाहीतर एखाद्या सत्तूर खाली यायची. या भोपळ्याला लय बारीक करावं लागतंय, म्हणजे सगळ्याला खाता येते.
आणि यातलं मी थोडं घेऊन आता बाहेरच्या पिल्ल्यावाला पण टाकतो. बाहेरची पिल्ले पण खाते ते कधी बघू. ह्या पिल्ल्यासाठी पण उरवून आणलंय मी बाहेर टाकायला ह्यांना, पण हे खाते ते का नाही काय माहीत. हे पण खायला लागली ती भोपळ्याला. मी ह्याला उघडूनच टाकतो मध्ये, कारण हे मोठ्या पुढे असल्यामुळं मध्ये टाकता येईना गेले ह्यांना.
Tecnologia! Tecnologia! Tecnologia!
ह्याच्यात कडब्याचा पाचोळा गोळा केलाय. हे हात घाल नको. पण ह्यात अजून काय दिसलं नाही. पण ह्याच्यामध्ये खारुताई नाही तर उंदीर ह्या दोन्हीपैकी काय तर आहे, कारण त्यांचंच घर असलं असते. ह्याला लांबकी काठी लागते. हळूहळू करायला बघ, इकडून दाखव बरं. त्या काय इथं वळवळ करायली काय तर. तर या भोपळ्याचा रिझल्ट मी आता तुम्हाला 9 ते 10 दिवसात दाखवतो. ही भोपळा मोठा होतोय का वाळून जातोय ती. जर आपल्या चॅनेलवर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.